नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर कोकण किनारपट्टीतील कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. सावंतवाडीमध्ये आज येलो अलर्ट आहे. त्यासोबतच मालवणमध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा आज रेड आणि येलो अलर्ट दोन्ही आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकणार आहे. त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर येथील कागल, इचलकरंजी, ज्योतिबा हिल या भागांमध्ये आपल्याला करवीर जोरदार असा पाऊस पाहायला भेटत आहे. या भागांना आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे येथे आज मुसळधार असा पाऊस आहे. त्यासोबतच सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, पळूस, विटा, मायणी या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आहे. आज सांगली जिल्ह्याला येलो अलर्ट आहे. येथे आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे मुसळधार ते अतिमुसळधार असा पावसाचा इशारासुद्धा दिलेला आहे. त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यातील पै पाटण, कराड, वडूज या भागांमध्ये अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच प्रतापगड, वाई, लोणंद, फलटण या भागांनासुद्धा मुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. आज हवामान विभागाने सातारा जिल्ह्याला देखील येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच आपण जर का पाहत असाल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. गुहागर, दापोली, खेड, चिपळूण या भागाला सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना आज दिसू शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. आज सायंकाळून अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागांवरती जर का पाहायचं झाले तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. हवामान विभागाने येथे मुसळधार असा पावसाचा इशारा आज दिलेला आहे. त्यासोबतच लागून असलेल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा तुळजापूर, बार्शी, कुर्डवाडी या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस सांगितलेला आहे. लातूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज येलो अलर्ट आहे. त्यामुळे येथे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बारामती, दौंड, इंदापूर, सासवड, जेजुरी या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी आज पडताना दिसू शकतात. तर चाकण, शिरूर, खेड, जुन्नर या भागांनासुद्धा जोरदार असा पावसाचा इशारा आज हवामान विभागाने दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अहिल्यानगरमधील राळेगण, करडा, कर्जत, जामखेड, पाथर्डी या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह सायंकाळी हलक्या सरी आपल्याला पावसाच्या पडताना दिसू शकतात. त्यासोबतच रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मुसळधार असा पाऊस दिसत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये आज हवामान विभागाने ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या सांगितलेल्या आहे. त्यामुळे येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच न मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला पडताना दिसत आहेत. ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागांमध्ये आपल्याला आज पावसाच्या हलक्या सरी पडताना दिसू शकतात, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहू शकते. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल तर नाशिकमध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये आज ढगाळ वातावरणासह आपल्याला पावसाचा इशारा दिसत आहे. हलक्या सरी आपल्याला नाशिकमध्ये सुद्धा मनमाड, मालेगावमध्ये पडताना दिसू शकतात. हवामान विभागाने येथे सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे. हलक्या सरी आपल्याला पावसाचे दिसू शकतात. विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण येथे राहू शकते. त्यासोबतच धुळे, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज विखुरलेल्या स्वरूपामध्ये ढगाळ वातावरण राहील. त्यामुळे येथे सुद्धा पावसाच्या हलक्या सरी काही प्रमाणामध्ये पडताना आपल्याला दिसू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, जर का पाहायचं झाले तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पावसाचा हलक्या सरी आपल्याला पडताना दिसू शकतात. हवामान विभागाने येथे सुद्धा मध हलक्या सरी पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.